विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आणि यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. व्यासपीठावर अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, उपाध्यक्ष सौ आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, यात्रा कमिटी ज्ञानेश्वर बेंगाळ, मंचकराव बेंगाळ, नसीबभाई केशवराव शिंदे, माधवराव रोडगे, जगन्नाथ नेमाडे, सय्यद जिया, केशवराव कापसे, गजाननराव देशमुख, शहाजी देशमुख योगा, संदीप साळवे, किसनराव संत, माजी विद्यार्थी रामदास उबाळे सैनिक, मंगेश पोले, दिलीप बेंगाळ, सय्यद शेरू, मोबिनभाई, चेतन सेवांकूर ऑर्केस्ट्रा, केकत उमरा आणि सर्व टीम, सोपान कांबळे, कय्यूम खा पठाण, विद्यालयाचे मुख्याध्यापक शिंदे आर बी, मुख्याध्यापक सरकटे सर, पर्यवेक्षक कसाब सर तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि माजी विद्यार्थी पालकांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शहाजी देशमुख यांनी योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. चेतन सेवांकूर ऑर्केस्ट्रा यांनी सुंदर देशभक्तीपर गीतांचे गायन केले. प्रास्ताविक माटेसर यांनी केले. यावेळी दिलीप बेंगाळ आणि रामदास उबाळे या माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. समारोपीय भाषणातून भास्करराव बेंगाळ साहेबांनी संस्थेची उन्नती आणि प्रगती सांगितली. सूत्रसंचालन शिंदे आर बी यांनी केले. यावेळी सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.